नमस्कार मंडळी, आज बसलोत, आमचं शूट झालेलं आहे.
हा. हा.
अक्का एकदम भारी अशी ओवी मानलेली आहे, पण ओवीचं एकदम भारी म्हणजे एकदम भारी झालेली आहे तुम्हाला सांगतो. पण हे म्हणता तुम्ही ओवी कधी आहे, पडणार आहे काय आहे? ओवी पडलेली आहे, आपल्या माझ्या आई या चॅनलवर पडलेली आहे. आता आईचं म्हणजे दुसरं चॅनल आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो, माझी आई म्हणून चॅनल सुरू केलेलं आहे, त्यावर जाऊन तुम्ही नक्की बघा. पण आज एकदम भारी अशी ओवी मानलेली आहे आका. आणि आका तर दळू नको पोरा, आवाज येत नाही ना, थांब ना, दळू नको ना.
आमचं पोरग दळीत आहे.
आणि
ऐका.
मग तो सांगतो. आणि नंतर तुम्ही ते पाठीमागचा व्हिडिओ जे लावणीचा म्हणला होता तुम्ही, अक्का हसती लावणी म्हणले हो. <laughs> कारण काय आहे, लावणीचं कसं झालं होतं मित्रांनो, आम्ही अक्का लावणी येत होती, म्हणजे भरपूर असे लावणी वगैरे हिंदी गाणी वगैरे येते, पण आता <laughs> बघा अक्का भीती जाऊन द्या.
हा, सारं येतं. उगाच काय आपण काय बोलत.
कारण काय आहे, अक्का आता म्हणायचं नाही काय नाही आपल्याला, ओवी आणि पोरा आवाज येतो, थांब ना, आणि ओवीचंच म्हणायचं आहे आणि अक्का भजनच म्हणणार आहे आणि गवळण.
<laughs> हा. हा, ओवी. हम्म. भजन गवळण. हा.
पण आता पुढचं मग अक्काला म्हणलो होतो एक हिंदी गाणं होऊन जाऊन दे, पण जाऊन दे हिंदी गाणं नाही म्हणायचं आता, आम्ही विषय सोडून दिला आता.
नाही नाही, हिंदी नाही टाकायचं.
मराठी गाणं दादा कोंडक्याचं पण येतंय, पण नाही म्हणायचं, जाऊन दे ते विषय थोडा.
मित्रांनो, बस झालं, बस झालं.
पण आणि त्याच्यावर भरपूर अशा कमेंट आलत्या त्या व्हिडिओवर. कारण कसं आहे, व्हिडिओवर कमेंट कशा आलत्या, काका ऐक तुला कमेंट कशा आलत्या ऐक ना, कमेंट सांगतो. आका म्हणली का कमेंट कशा आल्यात काय, आकाला म्हणलं कमेंट चांगले चांगले आल्यात. आका म्हणली म्हणजे काहीच कमेंट नाही आल्या, तुम्ही अभंग म्हणा.
हा.
अरे मित्रांनो, अभंगाचं चॅनल आहे माझी आई म्हणून, त्याच्यावर भरपूर असे अभंग आहेत आणि ओव्या आहेत भरपूर, तुम्ही जाऊन पहा तुम्हाला कळन. अक्काला अभंग एकदम भारी म्हणता येतात, म्हणजे तुम्ही म्हणता ना अक्का कसं काय म्हणली. ते काय झालं होतं माहिती आहे मित्रांनो, मी जे आता रिक्वेस्ट केली ती अक्काला खरंच येत होते, म्हणजे अक्काची लावणी मी लय भरपूर दिवसापासून ऐकत होतो, पण म्हणलं चला एक आईसाठी एक आपण टाकून बघू तर काय होतंय. पण भरपूर तुम्ही असा सपोर्ट केलाय आणि अजून सपोर्ट करून राहिले तुम्ही. अजून तुम्ही अक्काची लावणी बघितली नसेल तर जाऊन पहा नक्की मित्रांनो, तुम्हाला सांगतो अक्काला खुश म्हणजे आनंदी होती. पण जर कोणी म्हणलं ना <laughs> मग कसं होतं <laughs> बघा बघा.
मग दुःख होतं. मग वाटतं उगाच टाकली, उगाच हे झालं. आणि उगाच मग चांगलं वाटलं तर बरं वाटतं. मग मी आणखीन टाकले असते.
पण
मग काही म्हणतात नको नको, ती का जन्माला जायची का लावणी, भजन जन्माला जायचं.
हा बघा हे असं कमेंट आलती अक्काला, त्या ह्या पोरानं वाचून दाखवले अक्काला कमेंट मागच्या, म्हणजे अक्काला तुला कमेंट आलत्या दाखवल्या त्या पोरा.
हा. मग त्यामुळं आता बंद. हा.
आणि कारण काय आहे, अक्काला अभंग येते तर अभंग येते तर तुम्हाला सांगतो, ओवी येते असं.
माझी पण व्हिडिओ काढा.
म्हणजे आमचा आजचं शूट झालेलं आहे, पोरा ती मोडून टाकशील तू.
हा.
हे बघा आमचं जातं घरातलं जातं, म्हणजे आमचं चालू असतंय शूटिंग वगैरे.
हा.
आजचा तुम्ही व्हिडिओ बघा, माझी आई म्हणून आलेला आहे. माझी आई या चॅनलवर तुम्ही सर्च करा आणि नक्की व्हिडिओ पहा कसा आहे काय आहे. आणि असंच आपले डेली व्हिडिओ येणार आहे. आणि ह्या चॅनलवर तुम्हाला लवकर हळदीचे गाणे येणार आहेत मित्रांनो, येणार आहेत ना
सांगा. हळदीचे, पांडुरंगाचे सारे गाणे येणार आहे.
अजून. आणि हा
लेकीचे, लेकीचे जर वाटलेच तर अजून गाणार आहे लेकीचे.
लेकीचे तर भरपूर असे गाणे येतात अक्काला.
हा हा.
तर कसं आहे मित्रांनो, शेतकरी आहेत आपण, आता शेतकरी कामं चालू राहतात, थोडंसं आम्ही घरी असलो तर त्याच्यातून टाईम काढून आम्ही म्हणजे तुमच्यासाठी एक ना एक व्हिडिओ घेऊन येत असतो. कारण पण आईला थोडंसं सपोर्ट करा मित्रांनो, कारण आईला म्हणजे तुम्ही चांगल्या कमेंट करतात असं नाही, आपल्या व्हिडिओला सगळ्या चांगल्या कमेंट आईच्या व्हिडिओला, असं काही नाही कमेंटमुळं नाही, पण आईचं थोडंसं नाराज कमी नाही का व्हिडिओ तुम्ही पाहतात एक अर्ध म्हणजे असं म्हणतात जास्त म्हणजे व्हिडिओ बघत नाहीत. म्हणजे आईचे इथून पाठीमागचे ह्या चॅनलला आपण डेली ब्लॉग टाकलेले मी, म्हणजे आई संग गप्पा मारताना ते आमच्या थोडेसे व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करीत नाहीत बुवा असं आईचं म्हणणं आहे. म्हणजे आई काय म्हणते, जर तुम्ही सपोर्ट केला तर आम्हाला थोडंसं प्रोत्साहन मिळतं बुवा, दुसऱ्या गाण्याला, दुसऱ्या ओवीला, अभंगाला मिळतं का नाही. आणि कारण कसं आहे, तुम्ही सपोर्ट केला तर आम्हाला
गपची बस.
नवीन आपल्याला हे करायला भेटतं बुवा, बरोबर की नाही का?
हा,
आता पुढचं काय येणार आहे काय.
बरोबर.
आणि हा तुम्ही म्हणता ना अक्का मध्ये कुठं गेलती काय, अक्का गेलती तिच्या लेकीकडं,
हो, हातमाडा होता आंतरवाली, खांडी आंतरवालीला गेलते मी.
अक्का गेलती लेकीकड, कारण काय महिना झाला अक्का गायब होती.
हा,
तर
आंतरवालीत पण किती का बी महिला मानल्यात मला.
हा अक्काला तिथं म्हणजे ते सबस्क्रायबर काय म्हणले का चांगल्या तुम्ही ओव्या म्हणतात, आणि एक ओवी भरपूर अशी गाजली मित्रांनो, त्याच्यामुळं अक्काला बी अजून वाटतं टाकावं, पण कधीतरी मन खचून जातं माणसाचं.
हा.
पण मन खचून जाण्यापेक्षा आपण त्याला मात कशी करायची ते आता आपण शिकलेलो आहोत मित्रांनो, त्याच्यामुळे विषय नाही आहे. असंच तुम्हाला नवीन नवीन ना नवीन काही ना काही आकाच्या आमचा घरचा ब्लॉग असो काही असो, शेतातून असो, आकाच्या चॅनलवर तुम्हाला सांगतो आईच्या व्हिडिओ असतात, ओवीच्या भजन टोटल सगळं भारूड वगैरे सगळं, असंच तुम्ही सपोर्ट करा आणि असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. आणि तुम्ही सपोर्ट करतात म्हणून तर आम्हाला जास्त प्रोत्साहन मिळतंय. आणि असंच आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये रोज भेटत जाऊ. जाताना आका काही बोलणार थोडंसं?
हम्म. काही नाही आता बोलायचं.
आता काहीच बोलायचं नाही आकाचं, फक्त लावणी जरूर बघा अजून एकदा.
आता झालं.
आणि लावणी बघा, पण आता टाकली ती बघावंच लागेल ना, पण आता इथून पुढं आका म्हणती नको म्हणते.
लावणी नाही होणार. आता नाही टाकायची.
तर चला भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
आता नाही टाकायची लावणी.
पोरा बोटची उंगरून घेशील तू.
मी.